नमस्कार मंडळी, आपल्या Agri Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जेवणाच्या चवीत जबरदस्त तडका देणारा, कोणत्याही भाजीत, रश्श्यात तसेच कमी वेळात घरच्या घरी बनणारा खास वर्षभर टिकणारा मसाला म्हणजेच घरगुती गरम मसाला बनवणार आहोत. तर चला सुरू करूया. इकडे मी जावेत्री, त्रिफळा यामधल्या काळ्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या. त्यानंतर कच्ची बडीशेप, जिरं, तुम्ही शहाजिरंही घेऊ शकता, दालचिनी, काळी वेलची किंवा मसाला वेलची, काळी मिरी, लवंग, हिरवी वेलची, हिरवे छान धणे घ्यायचे, चक्री फूल, जायफळचा अर्धा तुकडा, तमालपत्राचे असे दोन तुकडे केलेत म्हणजे भाजायला व्यवस्थित जमतं. त्यानंतर दगडी फूल घेतलेलं आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. सगळ्यात आधी आपण मंद आचेवर जाडबुडाच्या कढईत धणे भाजून घ्यायचे, असं ढवळत राहायचं. थोडासा रंग बदलला आणि सुगंध आला की मग काढून घ्यायचं आपण एका प्लेटमध्ये. त्यानंतर चक्रीफूल घालूयात. यामधलेही बिया आपण काढून घेतलेले आहेत आणि थोडेसे तुकडे करायचे म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. एक ते दोन मिनटं गरम छान भाजायचं. भाजण्यासाठी लोखंडी किंवा जाडबुडाचीच कढई शक्यतो वापरा. आता जावित्री भाजून घेऊयात. मंद आचेवरच सगळं भाजून घेणार आहोत आपण, थोडं थोडं गरम आणि सुगंध येईपर्यंत. दालचिनी याचे पण छोटे छोटे तुकडे करून भाजायचे.
असं हात लावून बघायचं, गरम लागलं तर काढून घ्यायचं. मसाला वेलची घालूया. भाजताना ही शक्यतो सोलूनच थोडी भाजायची, पण खूप जास्त करपवू नका. त्रिफळा घालूया. याच्याही बिया काढून साफ करून घ्यायचं. सर्व साहित्य मंद आचेवरच आपण भाजणार आहोत आणि भाजायच्या अगोदर सर्व व्यवस्थित निवडून घ्यायचं, म्हणजे वर्षभर आपला हा मसाला अगदी व्यवस्थित टिकून राहील, खराब होणार नाही. काळी मिरी घालूया. हिचाही थोडा रंग काळपट जास्त अजून झाला की मग किंवा हाताला असं गरम लागलं की मग काढून घ्यायचं. लवंग भाजूयात. चॅनलला नवीन असाल तुम्ही तर आगरी मसाल्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे, ती पण बघायला विसरू नका. त्यालाही खूप चांगला प्रतिसाद आलेला आहे. हिरवी वेलची भाजूयात. जायफळही घालूयात. जिरं घालूयात. तुम्ही शहाजिरंही वापरू शकता, त्यांनी पण छानच टेस्ट येते. एक ते दोन मिनटं भाजून काढायचं.
बडीशेप घालूयात. तुम्ही सर्व साहित्य एक एक करून भाजलं तरी व्यवस्थित भाजलं जातं, नाहीतर मग काही छोट्या मोठ्या गोष्टी एकत्र भाजल्या तर त्या करपून कडवटपणा येऊ शकतो मसाल्याला, म्हणून मी सर्व एक एक करून भाजलेलं आहे. अगदी एक ते दोन मिनटं आपण सर्व भाजायचं आहे, खूप जास्त भाजवू नका ना, त्यामुळे कडवटपणा येऊ शकतो. आता दगडी फूल घालूयात, हे पण निवडून घ्यायचं. तमालपत्र घालूयात. तुकडे केले की सर्व व्यवस्थित लवकर भाजले जातात. यामध्ये पण किडलेली खराब पानं असतात ती काढून टाकायची. सर्व साहित्य नीट निवडून भाजलं की वर्षभर मसाला अगदी व्यवस्थित टिकतो आणि मंद गॅसवरच आपण सर्व भाजलेलं आहे. आता गॅस बंद करूयात. आता सर्व साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. आता थोडं थंड झालं की वाटूयात. आधी दालचिनीचे तुकडे करूयात. तुम्ही आधी केले तरी चालेल. सर्व मिक्स करून घेऊयात. सगळ्यात आधी दगडी फूल आणि तमालपत्र घालूयात.
आणि मग वरून थोडासा आपला masala टाकूया हा, आणि बारीक पूड करून घ्यायची. ही बघा, आता त्याच भांड्यामध्ये सर्व बाकीचे जिन्नस आपण घालूयात. ही बघा, आता बारीक पूड करून तयार आहे. आता ताटात काढून घेऊया आपण आणि मिक्स करायचं. आणि ही अगदी हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही वर्षभर टिकवून ठेवू शकता. तर मंडळी, आहे की नाही सोपी घरच्या घरी खास घरगुती गरम मसाल्याची रेसिपी तयार आहे. तुम्ही पण बनवा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.